मागे आपण बामणडोंगरी उलवेचा व्हिडिओ बनवला. आता आपण आलेलो आहे kharkopar इथे. तुम्ही मागे बघू शकता की kharkopar railway station आहे. रेल्वे स्टेशनच्याच बाजूला हा जो cidcoचा प्रोजेक्ट आहे तो पाहू शकता तुम्ही. बामणडोंगरीचा जो प्रोजेक्ट होता तो पूर्ण रेडी झालेला आहे. तिथे लोक सुद्धा राहायला आले. पण kharkoparमध्ये सध्या जो प्रोजेक्ट चालू आहे तो अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये, इथं बांधकाम चालू आहे. तर आतमध्ये जाऊन आपण आजूबाजूचा परिसर बघणार आहोत. स्टेशनच्या समोरच हा प्रोजेक्ट आहे. या बिल्डिंगच्या मागे तुम्हाला जो अटल सेतू आहे मुंबईला जाणारा तो तुम्हाला दिसेल. तुम्ही मागे बघू शकता की अटल सेतू इथून एकदम हाकेच्या अंतरावर मुंबईला जाणे. इथून पनवेलला जायचं असेल तर तुम्हाला मागूनच जवळ आहे. इथून नवी मुंबई कनेक्ट करू शकता तुम्ही. तीन ठिकाणं हा सेंट्रल पॉईंट आहे या प्रोजेक्टचा. अंडर कन्स्ट्रक्शन आहे प्रोजेक्ट. आपण आज जाऊन बघूया की याचा परिसर कसा आहे.
8 एचं sector आहे 5 द्वारका आलोत आपण. सॅम्पल फ्लॅट इथं नाहीये, मध्ये कंस्ट्रक्शनचं काम आहे, तुम्हाला धोका होऊ शकतो म्हणून आपल्याला मध्ये जायला परमिशन नाहीये. किमतीचं आणखी इथलं ठरलेलं नाहीये. आपण दुसऱ्या बाजूला जाऊया जिथे तयार आहे आणि तिथली किंमत, तिथला व्ह्यू, तिथं काय जवळ आहे आपण बघूया. चला. kharkopar, kharkoparला sector 8, 16A B, 16 2A आणि बी अशा 4 प्रकारचे प्रोजेक्ट आहेत. 8 म्हणजे चालू आहे तिथं बांधकाम, 16 2A B चालू आहे बांधकाम. आपण आहोत आता 16A मध्ये. इथलं बऱ्यापैकी बांधकाम झाले, रेडी झालेत, इतरत्र उपलब्ध नाही आहेत. तिकडल्या याला किंमत आहे 34,80,000 समथिंग. इथली किंमत 8ची किंमत आपल्याला माहिती नाही आहे किंवा आपण थोडासा अभ्यास करूया आणि तुम्हाला सांगितली जाईल. आता आपण 16A च्या बिल्डिंग, 19 बिल्डिंग आहे तिथे, हा उंच टावर आहे. आता आपण जाणार आहोत, सॅम्पल फ्लॅट बघणार आहोत. मला वाटतंय पहिल्यांदा तुमच्यासाठी उपलब्ध आहे, आपण बघूया. चला या, चला सॅम्पल फ्लॅटमध्ये जाऊया. हा हॉल, इथे तुम्हाला कपाटासाठी जागा, गॅलरी दिली आहे, खिडकी दिली आहे, उघडायचे, मस्त एकदम हवा आहे. फायर ब्रिगेडचे इथं काही दिसत नाहीये, बटन लाईट सगळ्या गोष्टी आहेत. आता उलव्याचा आणि ह्या फ्लॅटमध्ये काय फरक आहे आपण इथे येऊया. हे बघा, हा फ्लॅट आहे, इथं कपाटासाठी जागा आहे, वर लेंटर आहे, इथं थोडीशी जागा आहे एसी वगैरे ठेवण्यासाठी. इथून सुद्धा गॅलरी टाईप दिलेला आहे. रूम आहे. त्याच्यानंतर आपण किचन बघूया. मस्तपैकी बेसिंग दिलेला आहे, त्रिकोण दिले, छोट सुंदर हे किचन, इथं बेसिंग, हे इथे तुम्हाला फ्रीज ठेवायला जागा आहे. वर लेंटर, फॅनसाठी सोय, आउटडोर फॅन. येथे तुम्हाला पाश्चात्य पद्धतीचं संडास दिलेलं आहे. त्याच्या बाजूला खिडकी. हे बघा, इथे बाथरूम आहे. तिथल्यापेक्षा थोडस जेमतेम आहे तेवढंच, पण हे बाथरूम आहे. असा फ्लॅट आहे, सॅम्पल फ्लॅट आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला बसल्या बसल्या आपण सोय करतो. थोडस हे बघूया. एक घर समोरचं, हे बाजूला दोघच. त्याच्यानंतर या बाजूला एक, दोन, हा पेस पूर्ण तुमच्या चार जणांचा. इथून गेलं लिफ्ट, फायर ब्रिगेडची अलग जिना, तिथं एक लिफ्ट, या बाजूला लिफ्ट. अशा सॅम्पल फ्लॅट बघितला. आता बघा, ही मध्ये रेल्वे, रेल्वे बाजूला 8 द्वारका, इकडे 16चा प्रोजेक्ट AB, बाजूला रामशेठ ठाकूर यांचं स्पोर्ट कॉम्प्लेक्स, पुढे जिमखाना, त्या बाजूला शाळा आणि जवळच अटल सेतू. हा म्हणजे मध्य आहे हा म्हणजे आणि आहे. आपण पुढे बघणार आहोत गार्डन वगैरेची व्यवस्था कुठे आहे. शाळा आहे तिथे, मोठमोठ्या कमर्शियल बिल्डिंगा सुद्धा आहेत. एकांताचा भाग आहे हा. आपण आता काय करूया, ह्या बिल्डिंगचा गार्डन वगैरे ह्या गोष्टी बघूया. 16Aच्या आतला हा परिसर आहे. सॅम्पल फ्लॅट बघितला आपण. आणि ह्या 19 बिल्डिंग, 2113 युनिट्स, 322चा स्क्वेअर फूट एरिया आणि अगोदर काहीतरी 40 लाखाच्या आसपास होतो, त्यात 10% कमी जास्त होऊन जवळजवळ 35 लाखाच्या जवळपास असू शकते किंमत याची. हा मध्ये गार्डन, फिटनेस सेंटर, झाडे, पार्किंगची व्यवस्था, हा सगळा भाग बघा. 19 बिल्डिंग दोन कलरमध्ये दिसतील, आकाशी कलर, पिवळा कलर. सिक्युरिटी चांगली सध्या तरी आणि बांधकाम सुद्धा छान आहे. आणखी चालूच आहे बांधकाम, पण बऱ्यापैकी झालेलं आहे. म्हणजे लवकर इतर या दोनपेक्षा लवकर पोझिशन भेटण्याची शक्यता.
sector 28मध्ये आपण पाहिलं की तिथे सोसायटीचं जे ऑफिस आहे तिथं मीटिंग वगैरे होतील, तशीच एक जागा सर्व या सोसायटीमध्ये आहे. आपण ती बघणार आहोत आता. चला तर. सिडकोच्या ज्या नवीन सोसायटी आहेत त्या सर्व सोसायटीमध्ये असा एक मोठा हॉल दिला आहे त्यांनी की जे सर्व सभासद जे सदस्य आहेत या सोसायटीचे सर्व या सभागृहात बसतील, त्यांचे विचार मांडतील, तिथं मीटिंग वगैरे होतील, त्यांचे काय कार्यक्रम असतील सोसायटीचे ते इथे होतील.
जुन्या ज्या सोसायटी आहेत ते तिथे आता सभागृह नाही आहे की त्यांच्या ऑफिसमध्ये सर्व सदस्य बसतील अशी जागाही कुठे बनवलेली आहे. हा जो विचार सिडकोने केला आहे, सर्वात उत्तम विचार आहे सर्व सोसायटीमध्ये. खारघरमध्ये तुम्ही पाहाल तर सर्व नवीन सोसायटीमध्ये अशी जागा आहे, जुन्या सोसायटीमध्ये अशी जागा नाही आहे. kharkoparमध्ये sector 8A, 16AB, 2AB व sector 16A. Sector 16A जे आहे ती 90% काम याचं झालेलं आहे, पण ज्या उर्वरित 3 सोसायटी आहेत kharkoparमध्ये तिथे काम अद्यापही 60-70% झालेले आहे. पोझिशन जे आहे त्याची डेट जे आहे 2030-29 अशाच दरम्यान दिले जाईल. तर या पुढच्या लॉटरीमध्ये जेव्हा तुम्ही या सेक्टरमध्ये ॲप्लिकेशन टाकाल तर तुम्हाला जर sector 16A टाकाल, सेक्टर kharkoparचे टाकाल तर पोझिशन एकदम जरा शेवटी आहे, लेट होईल पोझिशन देण्यासाठी. किंमत जी आहे 34.80 लाख आहे. EWSसाठी ही घरं आहे, 322चा एरिया. उलवेचा जो प्रोजेक्ट आहे तो आहे 28 ते 29 लाखमध्ये. रेडी बिल्डिंग आहे, तिथे टाकाल तर तुम्हाला EWSसाठी चांगली जागा आहे. पण तुम्हाला जर तिथे ऑप्शन भेटले नसेल तर हा एक उत्तम पर्याय तुम्हाला होऊ शकतो. 34.80 लाख sector 16 2 16साठी व sector 16 8A अजूनही किमती सिडकोने दिलेला नाही आहे. किमती किती असतील तर सिडको नवीन प्रोव्हाइड करेल. त्याचं जर अपडेट भेटलं आम्हाला तर आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ते दाखवू. Sector 16 2A, sector 16 2B आणि 8A अजून पण अंडर कन्स्ट्रक्शन असल्यामुळं तिथं सॅम्पल फ्लॅट आपल्याला बघता येणार नाही. तर kharkoparचे आपण 4 जागा सॅम्पल फ्लॅट बनवलेले आहेत, तर तो तुम्ही आमच्या चॅनलवर बघू शकता.
हे बघा, ही तुम्हाला माहिती सांगतोय. आपण मागचे व्हिडिओ सुद्धा बनवले, त्याच्यात माहिती पुस्तकं दिली, त्याच्यात आपण सगळं दिले, कुठल्या सेक्टरला किती पैसे आहेत, किती त्याचा एरिया सगळं दिले. आता आपण या व्हिडिओमध्ये प्रत्यक्षात प्रत्येक सेक्टर प्रत्येकाचे सॅम्पल फ्लॅट आपण सहित माहिती दिलेली आहे, बुकलेटची माहिती दिली आहे, आजूबाजूची रेल्वे मेट्रोची सगळी आपण माहिती दिली ती तुमच्यासाठी. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. काही तुम्हाला आणखी माहिती असेल तर मागे जा, आमच्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहे, तुम्ही बघा. आवडलं तर सबस्क्राईब करा. तुम्हाला काही अडचण असू द्या कमेंट्समध्ये करा, आपण तिथे जाऊ, घरी बसून नाही, तेथे प्रत्यक्षात जाऊ, तिथं जे काय तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवू. लाईव्ह म्हणजे आपण व्हिडिओद्वारे दाखवू प्रत्यक्ष जागेवर. तो
sector 28, sector 37, sector 39 आणि आता kharkoparचे 4 प्लॉट असे आपण टोटल आतापर्यंत 7 ठिकाणांचे सॅम्पल फ्लॅटचे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर भविष्यात तुम्हाला कोणत्या प्लॉटचे सॅम्पल फ्लॅटचे व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
तोपर्यंत काळजी घ्या.